भारतात सर्वात जास्त वक्फ बोर्डाची जमीन असलेले पाच राज्य. मित्रांनो, आपल्या भारत देशात वक्फ बोर्डाकडे असलेली जमीन ही देशातील सर्वात मोठ्या जमीन मालकांपैकी एक मानली जाते. रेल्वे आणि संरक्षण खात्यानंतर वक्फ बोर्ड तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा जमीन मालक आहे. वक्फ बोर्डाकडे देशभरात सुमारे नऊ पॉईंट चार लाख एकर जमीन आहे, ज्याची किंमत एक पॉईंट दोन लाख कोटी रुपये असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, भारतात सर्वात जास्त वक्फ बोर्डाची जमीन कोणत्या राज्यात आहे? अशातच आज आपण भारतात सर्वात जास्त वक्फ बोर्डाची जमीन असलेली पाच राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, कर्नाटक. भारतात सर्वात जास्त वक्फ बोर्डाची जमीन असलेल्या राज्यांमध्ये कर्नाटक या राज्याचा पाचवा क्रमांक लागतो. या राज्यातील वक्फ जमिनीवर अनेक ऐतिहासिक मशिदी आणि धार्मिक संस्था आहेत. कर्नाटक राज्यात वक्फ बोर्डाची जमीन बंगळूर, गुलबर्गा, बीदर, म्हैसूर आणि विजापूर या भागात मोठ्या प्रमाणात आहे आणि या राज्यात वक्फ जमिनीचे प्रमाण सुमारे पासष्ट हजार दोनशे बेचाळीस एकर इतके आहे. नंबर चार, तमिळनाडू. भारतात सर्वात जास्त वक्फ बोर्डाची जमीन असलेल्या राज्यांमध्ये तमिळनाडू या राज्याचा चौथा क्रमांक लागतो. मध्ययुगीन काळात मुस्लिम व्यापाऱ्यांनी आणि नवाबांनी तमिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणात जमीन दान केली होती. या जमिनीवर मशीद, दर्गा आणि शैक्षणिक संस्था आहेत. तमिळनाडू राज्यात वक्फ बोर्डाची जमीन चेन्नई, मदुराई आणि तिरुचिल्लापल्ली या भागात मोठ्या प्रमाणात आहे आणि या राज्यात वक्फ जमिनीचे प्रमाण सुमारे सदुसष्ट हजार ब्याण्णव एकर इतके आहे. नंबर तीन, आंध्र प्रदेश, तेलंगणा. भारतात सर्वात जास्त वक्फ बोर्डाची जमीन असलेल्या राज्यांमध्ये आंध्र प्रदेश व तेलंगणा या दोन राज्यांचा तिसरा क्रमांक लागतो. तेलंगणा वक्फ बोर्ड हे भारतातील सर्वात श्रीमंत वक्फ संस्थांपैकी एक आहे, ज्या जमिनीवर मशीद, दर्गा आणि शैक्षणिक संस्था आहेत. आंध्र प्रदेश व तेलंगणा राज्यात वक्फ बोर्डाची जमीन हैदराबाद, विजयवाडा, करीमनगर आणि वारंगल या भागात मोठ्या प्रमाणात आहे आणि या दोन राज्यात वक्फ जमिनीचे प्रमाण सुमारे पंच्याहत्तर हजार एकरपेक्षाही जास्त आहे. नंबर दोन, पश्चिम बंगाल. भारतात सर्वात जास्त वक्फ बोर्डाची जमीन असलेल्या राज्यांमध्ये पश्चिम बंगाल या राज्याचा दुसरा क्रमांक लागतो. या राज्यात ब्रिटिश काळात आणि त्यापूर्वी मुस्लिम जमीनदारांनी मोठ्या प्रमाणात जमीन दान केली होती. या जमिनीवर अनेक ऐतिहासिक मशिदी आणि कब्रस्तान आहेत. पश्चिम बंगाल राज्यात वक्फ बोर्डाची जमीन मुख्यतः कोलकाता, मुर्शिदाबाद आणि मालदा या भागात मोठ्या प्रमाणात आहे आणि या राज्यात वक्फ जमिनीचे प्रमाण सुमारे ऐंशी हजार चारशे ऐंशी एकरपेक्षा जास्त आहे. नंबर एक, उत्तर प्रदेश. भारतात सर्वात जास्त वक्फ बोर्डाची जमीन असलेल्या राज्यांमध्ये उत्तर प्रदेश या राज्याचा पहिला क्रमांक लागतो, जे भारतातील सर्वात जास्त वक्फ जमीन असलेल्या राज्यांपैकी एक आहे, जिथे एकूण वक्फ मालमत्तेच्या सुमारे सत्तावीस टक्के हिस्सा आहे. या राज्यात मुघल काळापासून अनेक मुस्लिम शासकांनी, जमीनदारांनी आणि सुफी संतांनी वक्फ बोर्डाला जमीन दान केली आहे.
ज्यामध्ये मशिदी, दर्गे आणि शैक्षणिक संस्थांचा समावेश आहे. उत्तर प्रदेश या राज्यात वक्फ बोर्डाची जमीन मुख्यतः लखनौ, आग्रा आणि रामपूर यासारख्या शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि या राज्यात वक्फ जमिनीचे प्रमाण सुमारे दोन लाख सदोतीस हजार नऊशे एक्केचाळीस एकरपेक्षा जास्त आहे. तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्येही मोठ्या प्रमाणात वक्फ बोर्डाची जमीन असल्याचा दावा केला जातो. तर मित्रांनो, आज आपण भारतात सर्वात जास्त वक्फ बोर्डाची जमीन असलेली पाच राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यात वक्फ बोर्डाची जमीन नेमकी किती आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.